नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण, वालचंद महाविद्यालय, सोलापूर. मित्रांनो, सव्वीस जून दोन हजार चोवीस हा दिवस म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा दीडशेवा जन्मदिन आहे आणि त्यांची ही दीडशेवी जयंती संपूर्ण देशभरामध्ये अतिशय हर्षोल्लासामध्ये साजरी होणार आहे. आता ज्या राजर्षी शाहू महाराजांची ही दीडशेवी जयंती आपण साजरी करीत आहोत, ते राजर्षी शाहू महाराज जे करवीर घरा संस्थानाचे अधिपती होते, हे अतिशय वेगळे अशा प्रकारचं व्यक्तिमत्व लाभलेले राज्यकर्ते होते. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं आणि केवळ स्वराज्य स्थापन करून न थांबता या स्वराज्याचं सुराज्य झालं पाहिजे यासाठी अहोरात्र त्यांनी प्रयत्न केले. इतकंच नाही तर शिवाजी महाराजांनी रयतेच्या कल्याणाचा जो वसा घेतला, आपल्या अधिकाऱ्यांना लिहिलेल्या पत्रांमध्ये त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठास देखील तुम्ही हात लावता कामा नये, मन घालता कामा नये. हेच धोरण ब्रिटिश कालखंडामध्ये ज्या राज्यकर्त्यांनी अवलंबिलं अशा अत्यल्प अतिशय मोजक्या राज्यकर्त्यांच्यामध्ये राजर्षी शाहू महाराज यांचा अतिशय वरचा क्रम किंवा अग्रक्रम लागतो आपल्याला माहिती आहे. खरं तर शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्या कल्याणाकरिता अनेक धोरणं राबविली होती. जसं महात्मा फुले म्हणतात शिवाजी महाराजांचा पोवाडा गात असताना की कुळवाडी भूषण राजाचा, शिवाजी राजाचा मी पोवाडा गातोय. कुळवाड्यांचं भूषण असलेला असा हा राजा आपला पूर्वज आणि या स्वराज्याचा, या गादीचा संस्थापक आणि अशा शिवाजी महाराजांच्या आपण गादीचे वारस आहोत म्हणून शाहू महाराजांनी करवीर संस्थांची ज्यावेळेला अधिकारसूत्र आपल्या हाती घेतली त्यानंतर अनेक गोष्टी शेतकऱ्यांच्या कल्याणाकरता केल्या. त्यांनी विहिरी बांधल्या, तलाव बांधले, राधानगरीसारखं मोठं धरण बांधलं, अनेक लहान मोठी धरणं बांधली. इतकंच नाही तर शेतकऱ्याला अधिक उत्पन्न मिळायचं असेल तर शेतीकरता पाणी पुरवठा जसा झाला पाहिजे त्याच पद्धतीने आधुनिक पद्धतीने त्याने शेती देखील केली पाहिजे. म्हणून शाहू महाराजांनी अनेक कृषी प्रदर्शनं भरवून शेतकऱ्यांना आधुनिक शेतीची जाण करून दिली आणि आधुनिक पद्धतीने शेतकऱ्यांनी शेती करावी यासाठी प्रोत्साहन दिलं. या शेतकऱ्याचा जो माल उत्पादित होईल, मोठ्या प्रमाणावर गुळाचं उत्पादन कोल्हापूरमध्ये व्हायला लागल्यानंतर या गुळाच्या विक्रीकरता शाहूपुरीसारखी बाजारपेठ देखील त्यांनी निर्माण केली. एक अतिशय मुलखा वेगळा अशा प्रकारचा हा राजा होता. शाहू महाराजांच्या कालखंडामध्येच पहिलं महायुद्ध सुरू झालं आणि पहिलं महायुद्ध सुरू झाल्यानंतर अनेक परराष्ट्रामधून, जर्मनी असेल, इंग्लंड असेल, इथून मोठ्या प्रमाणावर बीड, लोखंड यांची आयात होत होती आणि यांची होणारी ही जी काही आयात आहे ही आयात थांबली. करवीर संस्थानातील किर्लोस्कर हे मराठी उद्योजक नांगराच्या निर्मितीकरता प्रसिद्ध होते आणि त्यांनी निर्माण केलेल्या नांगरामुळे शेतकऱ्यांना जमीन कसणं हे अधिक सुलभ गेलेलं होतं, सोपं झालेलं होतं आणि म्हणून शेतकऱ्यांच्यासाठी उपयोगी असणारे असे हे जे काही नांगर आहेत, हे नांगर जी किर्लोस्कर कंपनी बनवत असे. आता हे बीड आणि लोखंड मिळेना असं झाल्यानंतर लक्ष्मणराव किर्लोस्करांनी हार मानली नाही. त्यांनी अनेक प्रकारचे प्रयत्न केले. त्यामध्ये त्यांनी पुण्याच्या राजभाई आदमजी नावाच्या व्यापाऱ्याकडून स्क्रॅप असणारं बीड जे आहे ते बीड खरेदी केलं. या नांगरांना द्यायचा जो रंग आहे त्याकरता उत्तर हिंदुस्थानातून काव घेतला आणि तो काव गवसा जवसाच्या तेलामध्ये मिसळून त्यापासून रंग तयार केला. असे अनेक प्रयत्न करून नांगराची निर्मिती थांबली नाही पाहिजे यासाठी लक्ष्मणराव किर्लोस्कर सातत्याने प्रयत्नशील होते. परंतु हे महायुद्ध दीर्घकाळ चाललं आणि चार वर्ष चाललेल्या या महायुद्धामुळे उत्तर हे जे काही त्यांचे प्रयत्न होते सगळे प्रयत्न हे तोकडे ठरले, अपुरे ठरले. आणि मग पुन्हा त्यांच्यापुढे प्रश्न निर्माण झाला की आता बीड आणि लोखंड मिळेनासं झालं तर नांगर कसे तयार करायचे, शेतकऱ्यांची अडचण कशी सोडवायची, शेतकऱ्यांची मागणी कशी पूर्ण करायची. तेव्हा लक्ष्मणराव किर्लोस्करांच्या डोक्यामध्ये एक विचार आला की कोल्हापूर संस्थानामधील अनेक किल्ल्यांच्या वर तोफा आहेत, या तोफा आता गंज खात पडलेल्या आहेत, कारण युद्धाचं तंत्र बदललेलं आहे, किल्ल्यांचं महत्त्व आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही, त्यामुळे किल्ले हे बऱ्याच वेळेला कारागृहच बनलेली होती. आणि मग या किल्ल्यांवर असणाऱ्या या ज्या काही तोफा आहेत, या तोफा जर आपल्याला मिळाल्या तर त्यापासून आपल्याला नांगराची निर्मिती करता येणं शक्य आहे.
आणि मग हा विचार त्यांच्या मनात आल्यानंतर त्यांनी तो शाहू महाराजांच्याकडे बोलून दाखवायचं असं ठरवलं. परंतु शाहू महाराजांच्या पर्यंत हा प्रश्न, हा विचार पोहोचवणार कोण? मग त्यांनी आपल्या माणसांच्याकडून कोल्हापुरातील टेक्निकल स्कूलचे जे काही सुप्रिटेंडंट होते श्री एस व्ही काटे नावाचे, त्यांच्यापुढे आपला हा प्रश्न मांडला, आपली ही अडचण मांडली. मग त्यांनी श्रीमंत बापूसाहेब महाराजांच्या पर्यंत हा प्रश्न पोचविला आणि मग किर्लोस्करांच्याकडून गेलेली जी काही मंडळी होती या मंडळींना घेऊन बापूसाहेब महाराज शाहू महाराजांच्याकडे गेले. राजर्षी शाहू महाराजांच्याकडे बापूसाहेब महाराजांनी यांना किर्लोस्करांची जे काही माणसं होती त्यांना ते नेले आणि त्यांनी सांगितलं की किर्लोस्करांकडून काही माणसं आपल्याला भेटायला आलेली आहेत. मग शाहू महाराजांनी तेव्हा प्रश्न विचारला की कशा करता आलेली आहेत? तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला नांगर बनवण्याकरता किल्ल्यांवर आता उपयोगात नसलेल्या या ज्या काही तोफा आहेत या तोफा हव्या आहेत. शाहू महाराजांनी त्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि या तोफा घेऊन ते नांगर बनवणार आहेत हे जेव्हा त्यांना समजलं तेव्हा ते म्हणाले, म्हणजे या तोफा शेतकऱ्यांच्या उपयोगी पडणार आहेत, तर फार चांगली गोष्ट आहे, देऊन टाका या तोफा. किर्लोस्कर फार शहाणा माणूस आहे. खर तर आपल्या संस्थानातील एक मराठी उद्योजक शेतकऱ्यांच्या उपयोगाकरता या तोफा वापरणार आहे असं समजल्या समजल्या शाहू महाराजांनी लगेच या तोफा किर्लोस्करांना द्यायला संमती दिली. तोफा मोडून तोफांपासून नांगर बनविणारा असा हा छत्रपती, राज्याचा उपभोग शून्य स्वामी म्हणून शाहू महाराज हे आजही जनमानसामध्ये त्याच्या हृदयावर राज्य करणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व बनून राहिलेलं आहे. म्हणून राजर्षी शाहू महाराजांच्या दीडशेव्या जन्मदिनी शाहू महाराजांच्या व्यक्तिमत्वातील हे एक वेगळेपण असे अनेक पैलू आहेत. त्यातील एक पैलू आपल्यापुढे मांडावा म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर जरूर आपण तो लाईक करावा. हे चॅनल अजून जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.